एखाद्या व्यक्तीवर तुम्ही प्रेम करता, एखाद्या व्यक्तीवर तुमचा अधिकार असतो, अधिकार वाणीने तुम्ही त्याच्याशी जगत असता, तुमचा त्याच्यावर तशा पद्धतीचा विश्वासही असतो, श्रद्धा असते, ज्यास मान आणि आदर देता, त्याने केलेल्या एखाद्या क्रियेमुळे किंवा तुम्हाला वाटणाऱ्या तुमच्याविषयी त्याने केलेले आचरण चुकीचे आहे असा तुमचा समज झाला आहे. जीवनातील तुम्ही त्यासोबत आज अखेर जो काळ घालवलात तो काळ आठवा. आज अखेर त्या व्यक्तीकडून तुम्हाला फसवणाऱ्या आणि चुकीच्या तुमच्या अनहितकारक गोष्टी किती घडल्या, त्यांनी केलेले मार्गदर्शन किती योग्य अयोग्य होते, वादातीत विषयामध्ये तुम्हाला त्यांनी तुम्ही भडकावे असे मार्गदर्शन किती केले आणि वादातीत गोष्टीमध्येच तुम्ही शांत राहण्यासाठी त्यांनी किती मार्गदर्शन केले. संयम पाळण्यास जर त्यांनी सल्ला दिला असेल तर तुम्ही त्या व्यक्तीने तुमची समजूत घालून संयमातच दिलेला सल्ला हेच तुमचे त्यांनी केलेले एक भले मोठे कर्तव्य आहे जे तुमच्या हितासाठी केलेले आहे. म्हणून त्याच्याविषयी नाराजी व्यक्त करत असताना 100 नाही तर 1000 वेळा तुम्ही विचार करायला हवा, नाहीतर तुम्ही अशी व्यक्ती आपल्या जीवनातून गमावून बसाल जी संतवृत्तीची असेल, जी सदवृत्तीची असेल, जी तुम्हाला जीवनामध्ये योग्य मार्गदर्शन देणारी असेल. अनभिज्ञपणे त्यांच्याकडून ती क्रिया झाली असेल, ती घटना झाली असेल किंवा नियत नियमांचे पालन करण्याच्या दृष्टीने एखादे कारण असे असेल जे तुम्हाला माहीत नसेल, म्हणून त्या व्यक्तीवर नाराज न होता तुम्ही ती गोष्ट, तो विषय तिथेच विसरून जाणं हीच तुमच्या त्यागी वृत्तीची एक तुम्हाला लागलेली सवय किंवा तुम्ही अवगत करणारी सवय असेल, जी भविष्यात तुम्हाला चांगला काळ ओढवून देईल, चांगला काळ पुढे आणून देईल. ज्याप्रमाणे काचेला गेलेला तडा पुन्हा कितीही दुरुस्त करण्याचा, पूर्ववत करण्याचा प्रयत्न केला तरी ती पूर्ववत होऊ शकत नाही, तद्वत विश्वासाला, तुमच्या निष्ठेला गेलेला तडा, तुमच्या श्रद्धेला गेलेला तडा तुम्ही पुन्हा पुन्हा प्रयत्न करून पूर्ववत करण्याचा प्रयत्न केलात तरी ते होणे शक्य होत नाही. म्हणून पुन्हा पुन्हा सदग्रस्ताविषयी, चांगल्या व्यक्तीविषयी तुम्ही नाराजी व्यक्त करताना विचार करा. जय श्रीकृष्ण.